श्रीराम समर्थ. गुरुशोधार्थ पुनः प्रयाण. आजोबा आणि आजी गेल्यानंतर घरामध्ये त्यांचे नसणे बरेच जाणवल्या वाचून राहिले नाही. रावजी प्रपंचामध्ये कामापुरते पाहत असत, परंतु त्यांचे खरे लक्ष जपामध्ये असे. अशा सर्व परिस्थितीमुळे श्री महाराजांना अगदी मोकळीक मिळाली. लग्नाचा जो परिणाम होईल असा अंदाज पंतांनी बांधला होता त्याच्या उलटच परिणाम होऊन श्री महाराज आता जास्त वेळ ध्यानामध्ये घालवू लागले. त्यांच्या मनामध्ये चाललेली खळबळ ओळखण्याची किंवा समजून घेण्याची पात्रता जवळपासच्या कुणापाशी नसल्याने त्यांना घरी चैन पडत नव्हते. म्हणून एक दिवस संधी साधून गुरुशोधार्थ त्यांनी पुन्हा प्रयाण केले. प्रयाणाच्या अगोदर त्यांनी आपल्या आईला सूचना देऊन ठेवली होती, म्हणून ते गेल्यावर आईबापांनी शोधाशोध केली नाही. पांडुरंगावर भरवसा टाकून ते स्वस्थ राहिले. श्री महाराज निघाले तेव्हा त्यांच्या अंगावर एका लंगोटीशिवाय दुसरे वस्त्र नव्हते. 12 वर्षांचे वय, चांगले शरीर, सतेज वर्ण, चलाख बुद्धी आणि तोंडी अखंड रामनाम असा हा बालब्रह्मचारी सद्गुरूंच्या शोधासाठी घरदार कुटुंब सोडून फिरत आहे. हे बघून प्रत्येक साधनी माणसाला अचंबा वाटे. पोटापुरत्या माधुकरीशिवाय कोणापाशी काही न मागावे आणि जेथे कोणी संत सत्पुरुष आहेत असे कळेल त्यांच्या दर्शनासाठी जावे, असा क्रम महाराजांनी आरंभला. कोण मनुष्य कोणत्या आध्यात्मिक भूमिकेवर आहे हे श्री महाराजांना त्या मनुष्याला बघितल्याबरोबर कळत असे. पुष्कळ वेळा असे होई की ज्या पुरुषांच्या दर्शनाला ते जात त्याने आपण होऊन स्वतःजवळ असलेली अध्यात्मविद्या त्यांना द्यावी, परंतु यांचे तेवढ्याने समाधान न होऊन त्यांनी पुढे जावे. अशा रीतीने परमार्थाच्या मार्गांमध्ये असणारे नाना प्रकारचे साधनी लोक महाराजांनी पाहिले. त्या सर्वांनी महाराजांना आशीर्वाद देऊन पुढे पाठवले. संतांच्या भेटी. कृष्णा आणि वारणा यांच्या संगमाजवळ हरिपूर नावाचे क्षेत्र आहे. तेथे राधाबाई नावाची एक मोठी साध्वी राहत असे. ती अत्यंत सात्विक, भोळी आणि प्रेमळ होती. ती भजन करू लागली म्हणजे रामाची मूर्ती डोलत असे. तिला संतसेवेची अत्यंत हौस असून तिच्या घरी फार अन्नदान होत असे. श्री महाराज तिच्याकडे 2 दिवस राहिले. तिने त्यांना मिरज येथील सत्पुरुष अण्णाबुवा यांच्याकडे जाण्यास सांगितले. अण्णाबुवा हे मोठे सिद्धपुरुष होते. सामान्य लोकांना ते वेड्याप्रमाणे वाटत. पुष्कळ वेळा सकाम बुद्धीने येणाऱ्या माणसांना ते दगड मारीत, शिव्या देत.
आणि वाटेला लावीत. श्री महाराज त्यांच्याकडे गेले तेव्हा ते उकिरड्यावर बसलेले होते. श्री महाराजांना पाहताच अण्णाबुवा उठले आणि धावत येऊन त्यांनी त्यांना मिठी मारली आणि परमात्मा तुझे कल्याण करील असे बोलून पुढे जावयास सांगितले. नंतर श्री महाराज देव मामलेदार यांना भेटले. त्यांचे नाव यशवंत महादेव भोसेकर. यांचे घरी नरसिंहाची कडक उपासना होत होती. काशीचे एक मोठे अधिकारी संन्यासी यांचे गुरु होते. हे गृहस्थाश्रमी असत. यांच्या पत्नीचे नाव सुंदराबाई. 16व्या वर्षापासून 58 वर्षांपर्यंत यशवंतरावांनी सरकारची नोकरी केली. यांच्या साधुत्वामुळे त्यांना लोक देव मामलेदार म्हणत. यांच्या घरी कुणालाही मज्जाव नसे आणि कुणीही काही खाल्ल्या वाचून जात नसे. इसवी सन 1887 साली नाशिक येथे ते वारले. श्री महाराजांची व त्यांची पहिली भेट सटाणे गावी झाली. त्या नवरा बायकोंचे श्री महाराजांवर पुत्रवत प्रेम जडले आणि श्री महाराजही त्यांच्या घरी बरेच दिवस राहिले. पुढे ज्या ज्यावेळी काशीला जाण्याचा प्रसंग येई त्या त्यावेळी श्री महाराज त्यांच्याकडे जाऊन मग पुढे जात. देव मामलेदार म्हणाले, बाळा, तुला अनुग्रह देण्याचा माझा अधिकार नाही, तू आणखी कोणाकडे जा. तेथून श्री महाराज अक्कलकोटच्या स्वामींकडे गेले. ही फार थोर दिव्य विभूती होती असे श्री महाराज नेहमी सांगत. स्वामी अध्यात्मविद्येच्या शिखरावर पोहोचलेले असून जो खरा जिज्ञासू असेल त्याला खरा लाभ करून देत, परंतु जो टवाळ असेल त्याची फारच पिशाच्च वृत्तीने त्याच्याशी वागत. हे शके 1800 मध्ये समाधिस्थ झाले. श्री महाराज जेव्हा अक्कलकोटास गेले त्यावेळी सकाळी 9:10च्या सुमारास पहाटेपासूनच स्वामी ओरडत होते, अरे तो बघ आला रे आला आला, कसा माझा बाळ आहे, त्याला कुणी बोलाल तर याद राखून ठेवा. लोकांना याचा अर्थ कळला नव्हता. श्री महाराज त्यावेळी दिसले त्यावेळी स्वामींच्या डोळ्यातून अश्रू आले. श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींनी त्यांना आपल्या कुशीमध्ये घेऊन माझा बाळ असे म्हणून पाठीवर हात फिरवला, डोक्याचे अवघ्राण केले आणि तुझे काम माझ्याकडे नाही असा सरळ जबाब दिला. श्री महाराज उठले तेव्हा स्वामींनी आपल्यासमोर डाळिंबाच्या दाण्यांनी भरलेले ताट होते ते त्यांना दिले. श्री महाराजांनी आपण थोडा प्रसाद घेतला आणि बाकीचे दाणे वाटून टाकले.
अक्कलकोटहून श्री महाराज निघाले आणि श्री माणिकप्रभूंच्या दर्शनासाठी हुमणाबाद येथे गेले. यांचा जन्म शके 1743 मध्ये झाला. हे जन्मापासूनच मोठे सिद्ध पुरुष होते. यांच्या कुलामध्ये नृसिंहाची उपासना होती. यांना साक्षात दत्ताचा अनुग्रह होता. बाह्यतः ते एखाद्या राजाला शोभेल अशा थाटाने राहत असत, परंतु अंतर्यामी अत्यंत विरक्त होते. यांचे भजन फारच प्रेमळ असून यांनी हिंदू व मुसलमान दोघांनाही भगवंताच्या मार्गाला लावले. यांच्या घरी नेहमी जितके अन्नदान होईल तितके क्वचित ठिकाणीच बघायला सापडेल. श्री महाराज ज्या दिवशी यांच्याकडे गेले त्या दिवशी माणिक प्रभू गावाच्या बाहेर जाऊन वाट पाहत बसले होते. जेवायची वेळ होऊन गेल्यामुळे मंडळींनी जेवायला चढण्यास आग्रह केला. त्यावेळी ते म्हणाले, अरे जेवण्याचे काय, आपण रोजच जेवतो, पण आज माझा भाऊ येणार आहे, त्याच्या पुढे तुमच्या जेवणाची काय किंमत आहे. श्री महाराजांना पाहिल्यावर दोघांनाही भरून आले आणि मोठ्या प्रेमाने ते परत घरी आले. श्री महाराजांना त्यांनी काही दिवस ठेवून घेतले आणि योग्य वेळी तुझे काम होईल असे सांगून निरोप दिला. पुढे श्री महाराजांना कळले की अबूच्या पहाडामध्ये कोणी एक मोठा योगी राहतो. तेव्हा त्याच्या दर्शनासाठी ते निघाले. अबूच्या डोंगरावर सृष्टी सौंदर्य फार अप्रतिम होते, परंतु सामान्य मनुष्यास तेथे जाणे अशक्य असे. दाट जंगले असून त्यामध्ये क्रूर श्वापदे वस्ती करून होती. श्री महाराज तसेच जंगलात शिरले आणि 2 दिवस त्या योग्याच्या गुहेचा शोध त्यांनी घेतला. तिसऱ्या दिवशी ती गुहा त्यांना सापडली आणि ते निर्भयपणे आत शिरले. थोडेसे आत गेल्यावर जरा उजेड आढळला आणि पुढे चालल्यानंतर एका दगडाच्या चबुतऱ्यावर ते योगीराज दृष्टीस पडले. त्यांना साष्टांग नमस्कार करून श्री महाराज समोर उभे राहिले. थोड्या वेळाने योगीराजांनी डोळे उघडले आणि श्री महाराजांना बघून ते स्तिमितच झाले. बाळ, एवढा लहान असून तू इथे आलास कसा, असा प्रश्न त्यांनी केला. तेव्हा आपल्या दर्शनासाठी आलो असे श्री महाराजांनी त्यांना सांगितले. तेथे काही काळ राहून श्री महाराज योग शिकले. तेथे त्यांच्याजवळची विद्या संपल्यानंतर तेथून पुढे काशीकडे रवाना झाले. काशीमध्ये तेलंग स्वामी नावाच्या थोर सत्पुरुषाची व श्री महाराजांची गाठ पडली.
तेलंग स्वामी फार वरच्या दर्जाला पोचलेले होते असे श्री महाराज म्हणत. आईच्या मृत्यूमुळे त्यांना वैराग्य उत्पन्न होऊन प्रपंचातून बाजूला सरले आणि योगाभ्यासाने पूर्णपदाला पोचले. काशीमध्ये हे अवधूत वृत्तीने राहत. श्री महाराजांच्यावर त्यांचे अलोट प्रेम असून त्यांनी श्री महाराजांना आपल्यापाशी काही दिवस ठेवून घेतले. हे महिना महिना मौन पाळून स्वस्थ बसून राहत. या कालामध्ये खाणे पिणे वगैरे देहाच्या क्रिया बंद असायच्या. श्री महाराजांचे भजन तेलंग स्वामींना फार आवडायचे आणि श्री महाराज मोठ्याने नामस्मरण करू लागले की कावरे बावरे होऊन यांच्या डोळ्यातून पाणी वाहत असे. एकदा भर दुपारी 12 वाजता स्वामी तापलेल्या वाळूमध्ये पडलेले श्री महाराजांना आढळले. श्री महाराजांनी त्यांना आपल्या पाठीवर घेतले आणि बिऱ्हाडी आणून बसवले. काही वेळाने स्वामी पूर्ववत नदीकाठी वाळूमध्ये जाऊन पडले. श्री महाराजांनी पुन्हा त्यांना घरी आणले आणि ते बाहेर जाऊ नयेत म्हणून दाराला कुलूप घातले. थोड्या वेळाने पाहिले तर दाराला कुलूप तसेच आणि स्वामी मात्र पूर्वीप्रमाणे वाळवंटावर पडलेले आढळले. असो, स्वामींनी श्री महाराजांना आशीर्वाद दिला, तुझे काम लवकरच होईल आणि ते तुझ्या मनासारखे होईल असे सांगितले आणि हिमालयात जाऊन येण्यास सुचवले. या सुमारास काशीमध्ये एक संन्यासी फार मोठे प्रसिद्ध होते. षटशास्त्रांमध्ये पारंगत असून ते मंत्रविद्याही जाणत होते. श्री महाराज त्यांच्याकडे गेले. त्यावेळी ते आपल्या शिष्यांना पाठ देत होते. श्री महाराजांविषयी त्यांना सहज प्रेम उत्पन्न होऊन श्री महाराजांना त्यांनी आपल्या आसनावर बसवून घेतले आणि कुशल विचारले. स्वामींनी मोठ्या आनंदाने आपली सर्व विद्या देण्याची तयारी दर्शविली आणि म्हणाले, बाळ, इतके शिकायला कमीत कमी 1.5 तप म्हणजे 18 वर्षे लागतील. तुझे वय लहान आहे म्हणून अडचण नाही. यावर श्री महाराज झटक्याने म्हणाले, ही सर्व विद्या मला 3 दिवसात शिकवा, मला जास्त वेळ नाही. हे उत्तर ऐकून स्वामींच्या डोळ्यात पाणी उभे राहिले आणि ते म्हणाले, बाळ, तुला जी विद्या पाहिजे आहे ती देणारा गुरु मी नव्हे, तू दुसरीकडे जा. श्री महाराज जाण्यास उभे राहिले तेव्हा स्वामींनीच त्यांना नमस्कार केला आणि मोठ्या प्रेमाने त्यांना निरोप दिला. काशीहून श्री महाराज निघाले आणि अयोध्येला आले. तेथे त्यांना कळले की नैमिषारण्यामध्ये अनेक योगी तपश्चर्या करीत बसलेले आहेत.
म्हणून ते तिकडे निघाले. नैमिषारण्यात काही ठिकाणी इतकी दाट झाडी होती की दिवसा 12 वाजता देखील रात्रीसारखा अंधार असायचा. तेथे थंडी इतकी होती की 12 महिनेही बर्फावरून चालावे लागे. तसेच वाटेमध्ये भले मोठे अजगर आडवे पडलेले असत. पडल्या पडल्यास आपले सावज श्वासाच्या जोरावर ते खेचून आणीत. त्याच अरण्यामध्ये 2 फडे असलेले नाग आढळले. हे नाग भयंकर विषारी असत, परंतु श्री महाराज रस्त्याने चालले असता बाजूला सरून त्यांना वाट करून देत. तेथे आहारासाठी कंद मिळायचे. ते कंद काढून आणल्यावर धुवून भाजतात. मग त्याची साल काढली की आतमध्ये खसखशीसारखा भुगा निघतो. तो दुधामध्ये भिजवला म्हणजे शिऱ्यासारखा मऊ गोड पदार्थ बनतो. हे कंद 2-3 प्रकारचे असतात. काही कंदांनी 8 दिवस भूक लागत नाही, काहींनी 15 दिवस, तर काहींनी 21 दिवस भूक लागत नाही. त्या अरण्यात रानगाई पुष्कळ, या चांगल्या धष्टपुष्ट असतात. त्यांचे दूध सांडून बर्फावर गोठते आणि त्याच्या वड्या बनतात, त्या खाता येतात. हिंस्त्र पशूंपैकी वाघ, लांडगे जास्त आढळतात. श्री महाराजांना नैमिषारण्यामध्ये चांगले अधिकारी असे बरेच तपस्वी पाहायला मिळाले. एका मोठ्या गुहेमध्ये मोठी धुनी पेटलेली होती. तिच्या भोवती 7 आसने मांडलेली होती. त्यापैकी 6 आसनांच्या वर 6 तपस्वी ध्यानस्थ बसलेले होते. 7वे आसन रिकामे होते. श्री महाराज गुहेमध्ये शिरले आणि सरळ धुनीजवळ गेले. त्यातल्या चौथ्या आसनावर बसलेल्या योग्याने डोळे उघडून पाहिले. तेव्हा श्री महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्यांनी रिकाम्या आसनाकडे बोट दाखवले. श्री महाराज त्यावर जाऊन बसले आणि ध्यानात तल्लीन झाले. एक महिनाभर तेथे राहून श्री महाराज गुरुशोधार्थ पुन्हा भ्रमण करू लागले. फिरत फिरत श्री महाराज बंगालमध्ये आले. बंगालमध्ये निष्णांत अशा 3-4 व्यक्ती त्यांना आढळले. त्यात एक गृहिणीही होती, परंतु त्यांच्यापैकी कोणी आत्मज्ञानाचा अधिकारी नव्हता. पूर्व बंगालमध्ये एक मोठा आपल्या श्री महाराजांचे चरित्र कथन करण्याची इच्छा खूप वर्षापासूनची होती. श्रींनी त्याची सुरुवात करून घेतली. कार्यसिद्धीसही तेच नेतील हा विश्वास. कार्यसिद्धीस न्यावे अशी श्रींना प्रार्थना करते. श्री रामरायावर अविरत प्रेम करणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचे चरित्र आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवूयात. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करा म्हणजे व्हिडिओ आलेला तुम्हाला सुद्धा कळेल. भेटूयात दर गुरुवारी. तोपर्यंत जय श्रीराम आणि धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.
श्री गोंदवलेकर महाराज, श्री अक्कलकोट स्वामी महाराज, गजानन महाराज, साईबाबा अशा दैवतांचे अनुभव आपल्याला सुद्धा जर आले असतील तर मी खाली दिलेल्या नंबरवरती जरूर व्हॉट्सअप करा, लिहून पाठवा. धन्यवाद.